की एखादी रुग्ण बिचारा, त्याला मेल करावा लागतो. आजकाल गरीब रुग्णांना मेल कसा करावा हे कळत नाही. मग ते कोणतरी DTP centre, Xerox machine किंवा सायबर कॅफेला जाणार, तिथे पैसे देऊन तो मेल करणार. कोणी ग्रामीण क्षेत्रातून तो शहरी भागामध्ये, जवळच्या बाजारपेठेच्या भागात येतो, तो 5-10 किलोमीटर असतो. तो मेल केल्यानंतर आम्ही त्यात काही त्रुटी रेज करतो आणि त्याला ते कळत नाही. मग तो काय करतो, 10-12 दिवसांनी तो इथे येतो आणि त्यानंतर कळतं ते पेशंट डिस्चार्ज झालेले आहेत. मग आम्ही ते रिजेक्ट करतो आणि त्याला मनस्ताप होतो. अशी एक पद्धत या ठिकाणी आत्ता घडीला जुन्या पद्धतीने चाललेली आहे. दुसरं असं असतं, काही रुग्ण त्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये 20 प्रकारचे आजार आहेत, त्यात ते बसतही नाही आणि किंवा तो हॉस्पिटल बसत नाही, तसेही अर्ज करतात. मग इथे ते येऊन चकरा मारतात आणि त्यांना कळतं की ते हॉस्पिटल पण नाही आणि आजार पण नाही. शेवटी तो मनस्ताप होतो. या सर्व गोष्टीचा रुग्णांना, रुग्णाच्या नातेवाईकांना पैसा आणि वेळचं लक्षात घेता माननीय देवेंद्रजींनी आम्हाला निर्देश दिले की जिल्हा स्तरावर आपले मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन झाले पाहिजे आणि एक ऑनलाईन प्रणाली या ठिकाणी पेपरलेस आणि फेसलेस या ठिकाणी आली पाहिजे, जेणेकरून रुग्णांना तो अर्ज करायची गरज नाही. संबंधित जे हॉस्पिटल आहेत त्यांनी तो अर्ज करावा. तो अर्ज केल्यानंतर त्या रुग्णाच्या मोबाईलवरती लिंक जाईल आणि रुग्णांनी फक्त त्याचा अर्ज ट्रॅक करावा आणि जे मान्यतापत्र असेल तर मग ते रुग्णाला जाईल, रुग्णालयाला जाईल, जिल्हा जो आमचा कक्ष त्याला जाईल, जेणेकरून रुग्णांना त्याचा मनस्ताप होणार नाही. आणि तात्काळ जसं धर्मदाय रुग्णालयाचं आपण 2 दिवसात करतो, 2 ते 3 दिवसात त्याची मान्यता देऊन त्या ठिकाणी ते आपण करायचं काम करणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल, एक तर रुग्णांना मेल कसा करावा हे एक तर त्यांचं टेन्शन ते दूर झालं. रुग्णांना माहिती की माझा अर्ज कुठे फिरतो आणि कुठे अटकला आहे, तर काही अडचण असली तर जिल्हास्तरीय कक्षात जाऊन ती माहिती घेऊ शकतो, जेणेकरून त्याला इथे येणं नाही आहे. अशा प्रकारे आणि जो रुग्णालयाला जर आपण अधिकार दिला तर ते प्रॉपर सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड होतील आणि त्याला त्या ठिकाणी क्वेरी किंवा त्रुटी या ठिकाणी होणार नाही.